मी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अहिल्यादेवी कन्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आमच्या संस्थेचे ज्येष्ठ शिक्षक यल्लाप्पा तुकारामजी मिटकर यांच्या सेवा गौरव निमित्त, त्यांच्या सेवा पूर्तीनिमित्त त्यांना निरोप समारंभ देण्यात आला संस्थेच्या वतीनं.
थांबा घेऊ.
गेली अनेक वर्षापासून या अहिल्यादेवी कन्या विद्यालयाचं नाव या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं करण्याचं काम ज्या माणसानं केलं त्याच्या सेवेचा तशाच पद्धतीचा गौरव झाला पाहिजे ही संस्थेची इच्छा असल्यामुळं आज एका सुंदर पद्धतीचा हा कार्यक्रम संस्थेच्या वतीनं आयोजित केला होता. आणि आपण सर्वांनीच स्वतः प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं असेल की मिटकर हे वेगळ्या प्रकारचं व्यक्तित्व आहे. कुटुंबवत्सल बाप, एक चांगला कुशल प्रशासक, चांगला मित्र आणि संस्थेचा विश्वास संपादन करणारा शिक्षक म्हणून त्यांची ख्याती होती. आमच्या अहिल्यादेवी कन्या विद्यालयाच्या दरवाजावर मिटकर सर जर दिसले नाही तर मनाला हुरहुर वाटणार होती. म्हणून आमच्या संस्थेच्या वतीनं आम्ही एक धाडसी निर्णय घेतला की मिटकरांची नाळ आमच्या संस्थेपासून तुटू नये म्हणून त्यांना स्थानिक नियमनाचं सदस्य म्हणून आम्ही आजच त्यांना नियुक्तीपत्र दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही सातत्यानं आमच्यासोबत जोडले जावे. त्यांचं आयुष्य, भावी आयुष्य हे सुखासमाधानानं जावं, चांगल्या पद्धतीने जावं ही संस्थेच्या वतीने इच्छा व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियांना आणि त्यांना धन्यवाद.
माझ्या खरं पाहिलं तर भावना मी एका शब्दात सांगायचं म्हणजे मी खूप भावनिक झालेलो आहे. मी खरं पाहिलं तर एवढा भावनिक झालेलो आहे की फार मोठं ओझं आज माझ्यावर आल्यासारखं मला वाटते. आताच संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी माननीय मुरलीधरराव मुळे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे स्थानिक नियामक मंडळाचं मला सदस्य केलं. म्हणजे मला गेल्या चौदा दिवसापासून जे हुरहुर वाटत होतं या बाराशिव शिक्षण संस्थेपासून मी तुटलो का, ते आमच्या आदरणीय आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय मुनीर पटेलजी, का संस्थेचे अध्यक्ष माऊली साहेब, सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून माझी जी नियुक्ती झाली त्याच्याबद्दल मी धन्य समजतो. आणि गेले पस्तीस वर्ष मी जे हे पवित्र असं शिक्षणदानाचं काम केलेलं आहे आणि ते मला कुठेतरी आज माझ्या कामी आल्यासारखं मला अशीच एक भावना माझ्यामध्ये तयार झाली. आणि माझ्या आज सेवा निवृत्ती समारंभाच्या निमित्तानं एवढा मोठा अलौकिक असा सन्मान हे माझ्या दृष्टीनं फार मोठं आहे. मला खरं पाहिलं तर स्वर्ग ठेंगणं झालेलं आहे. आणि अशा या माणसांच्या माझ्या विद्यालयाची एक ज्या नायिका म्हणतो आपण, प्रमुख भूमिका निभावणाऱ्या आमच्या आदरणीय आमच्या छोट्या भगिनी सरिताताई पतंगे हे यांनी जे माझ्यावर विश्वास टाकलेला होता या विद्यालयामध्ये एक शिक्षक, ज्येष्ठ शिक्षक या नात्यानं मला कुठेतरी वाटायला लागले की मी खरंच हे सार्थ केलेलं आहे आणि मी याही पुढं असंच या संस्थेची, या विद्यालयाशी संलग्न असेल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आपणा सर्वांचे मी या ठिकाणी माझ्या या सोहळ्याच्या निमित्तानं आभार मानतो. धन्यवाद. मला मी काय फार मोठा राजकारणी नाही, पण गेल्या अनेक वर्षापासून मी सामाजिक ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून मी समोर आहे. मी राष्ट्रवादी सुरुवातीला जे एक होते त्या घड्याळ चिन्हावर मी गेले सहा वर्ष भटक्या विमुक्त जाती जमाती म्हणजे व्हीजेएनटी सेलचा मी जिल्हाध्यक्ष आहे. आज दोन भाग झाल्यामुळं मी शरद पवार गटातून मी जिल्हाध्यक्ष आजही आहे आणि सन्माननीय अध्यक्ष आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष आमचे आदरणीय मुनीर पटेलजी हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहे. मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि मला खरं पाहिलं तर आता उर्वरित जे आयुष्य आहे मला माझ्या हातून माझे विद्यार्थी घडण्याचं घडवण्याचं जे राहिलेलं आहे मी तिकडे जास्त वेळ देणार आहे आणि म्हणून मी राजकारणामध्ये समविचारांसोबत नेहमीच राहणार आहे, परंतु प्रमुख भूमिका अशी कुठली बजावणार नाही आणि मी माझं राहिलेलं अधुरं स्वप्न आणखी विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी देण्याचा मी प्रयत्न करणार आहे, अशी माझी मनोकामना आहे, मनोदय आहे.